छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा काही महिन्यापूर्वी बसवलेला तो त्या ठिकाणी त्याचं जा नुकसान झालं तिथं जे घडायला नको होतं ते घडलं तिथेच सगळ्या लोकांना लागली दुर्दैवी घटना होता का म्हणे कालच मी पूर्णाकृती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं आणि महात्मा फुलेंच्या पुतळ्याचं अनावरण केलं वरुड मोर्शीमध्ये आपल्या इथं बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे आपल्या इथं अर्ध पुतळा महाराजांचा आहे आपल्या इथं साखर कारखान्यावर तिन्ही ठिकाणी अश्वारूढ पुतळे पण तिथं घडलं वेगवेगळे म्हणायला लागले हे नेवीनेच बांधला कोण म्हणायला लागलं ते पीडब्ल्यूने केलं कोण आणखीन काय म्हणायला लागलं मी एक दिवस विचार केला किंवा हे काय चाललंय छत्रपती शिवाजी महाराज युगपुरुष सगळ्यांचे दैवत आणि त्यांच्याबद्दल हे असं बोलतय मी त्या दिवशी अहमदपूरच्या सभेत होतो मी माझ्या महाराष्ट्रातल्या तेरा कोटी जनतेची माफी मागितली बाबा हे घडायला नको होत हे घडलं पण ज्याची चूक असेल त्याला शोधून काढू मग तो ज्यांनी शिल्पकार आहेत तो चुकीचा आहे का ज्यांनी बांधकाम केलं तो चुकीचा आहे का स्ट्रक्चर आरसीसीचं डिझाईन ज्यांनी दिलं तो चुकीचा आहे कोणतरी चुकीचा ना त्याला शोधायचा त्याला शासन करायचं आणि परत तिथं महाराजांच्या नावाला साजेल अशा पद्धतीचं सा स्मारक मी स्वतः तिथे गेलो सकाळी सकाळी गेलो देखावा नव्हता बारकायनं बांधकाम कसं होतं तुम्हाला तर ना माहिती आहे मला बांधकामातलं जरी मी इंजिनियर नसलो तरी इंजिनियरला जमणार नाही तेवढं आपल्याला जमत त्या दोरी ओळंब्यात कसं काम पाहिजे त्याच्यामध्ये काय केलं पाहिजे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला त्याच्यातल्या माहिती आहेत आणि त्या पद्धतीचं हे बघितलं आणि पुन्हा आम्ही आलो आणि तो कार्यक्रमाला आम्ही हजर राहिलो राजकारण करू नका त्याच्यामध्ये आता काहींनी ते जोडो जोडे मारो आंदोलन त्याच्यामध्ये काय ते, ते एकनाथराव शिंदे देवेंद्रजी मी आमचे फोटो आणि त्याला चप्पल घेतली आणि चप्पलीने मारत बसले जोडो जोडे मारो आंदोलन अरे असं कशाला जोडे मारता असेल धमक तर या ना समोरासमोर यायला बघतो ना हे कसला रडीचा डाव आणि त्याच्यात मला एक सांगावं हो, करांनो अशा पद्धतीनं कुठल्याच सरकारला वाटेल की आपल्या काळामध्ये महापुरुषांचा चांगला उभा केलेला पुतळा हा तिथं अडचणीत यावा असं कुणाला तरी वाटेल का कुणालाच वाटणार नाही मग त्याच्यात राजकारण त्याच्यात वेगवेगळ्या पद्धतीनं वेग टीका पद्धती टिप्पणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आंदोलन केलं स्वतः सुनील तटकरे साहेबांनी सगळ्यांना सांगितलेलं होतं आणि मला वाटतं मुका आंदोलन केलं ना मुका आंदोलन मुका आंदोलन केलं आणि कलेक्टरला निवेदन दिलं की ह्याचा तपास लावा या घटना महाराष्ट्राला ना नाही आहेत इथं सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी गुन्ह्या गोविंदांनी नांदायचं ना आहे जाती सलोखा ठेवायचा आहे कालच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं माझ्या काही काही समाजातले लोक थोडे बाजूला गेले काही जणांना सांगितलं संविधान बदलणार अप बार चार सोपार संविधान बदलणार घटना बदलणार आरक्षण बदलणार समान नागरिक कायदा येणार असलं काही सांगितलं काही ना खरं वाटलं माझ्या मुस्लिम समाजाला सांगितलं की सीएचा कायदा तुम्हाला अडचणीत आणणार ते नाराज झाले आता त्यांच्याकरता मी मारती संस्था काढली मातंग समाजाच्या करता आरटी काढली बहुजन समाजाच्या करता सारथी काढली ओबीसी समाजाच्या करता महाज्योती काढली माझ्या आदिवासींना टार्टी काढली अमृत काही समाजाच्या करता काढली सगळ्या जाती धर्माच्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे